हॅलो नमस्कार गाईज, आपल्या Engineer trader च्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर मी माझ्या लेवल्स बघू शकता तुम्ही, मी कशा मार्क करतो आणि कशा वर्क करतात. तर आजचं मार्केट तुम्ही बघू शकता इथे. तर आपलं आजचं मार्केट बघा, सात तारीख हे बघा. तर आता आपल्या मार्केटमध्ये आपण या लेवल मी काल ड्रॉ केल्या होत्या. तर इथून बघा मार्केट, ते बाईकचा सव्वा नऊची कॅन्डल ग्रीन होती. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता हे बघा, शार्प सेलिंग आलेली आहे. आणि आपल्या लेवल बघा, ही ब्रेक केली की फर्स्ट टार्गेट होता आपला अठ्ठेचाळीस हजार सहाशे सहासष्ट बँक निफ्टीमध्ये, तो पण तोही ब्रेक केला आणि आपल्या दुसरा सेकंड टार्गेट होता अठ्ठेचाळीस हजार तीनशेचा, तोही सेकंड हिट केलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, उद्यासाठी आपल्याला लेवल ड्रॉ करायचे आहेत. तर मी आता निफ्टी फिफ्टीमध्ये येतो. तर हे बघा, तुम्ही इथे पण बघू शकता, इथून मार्केट स्टार्ट झालं आणि इथून सडनली सेलिंग आलेली आहे, रिटेस्ट परत सेलिंग. आणि इथे बघा फर्स्ट सेकंड थर्ड तीन टार्गेट होते, तेही अचीव झालेले आहेत. तर अशा प्रकारे आता आपल्याला न्यू न्यू लेवल ड्रॉ करायचे आहेत. तर आपण फोर फर्स्ट फोर आवरच्या लेवलला जाणार, फोर आवरच्या टाईम फ्रेमवर. आता आपल्याला लेवल ड्रॉ करायचे. तर ही बघा फोर आवरच्या या दोन कॅन्डल आहेत आजच्या सात सात तारीखच्या. तर आपल्याला त्या ड्रॉ करून घ्यायच्या आधी. तर आता आपण काय करणार, आता मी या लेवलला इथून उडवतो, ही लेवल मी इथे घेतो, कारण की याच्या मार्केटवरती जाऊन दिलं नव्हतं. तर तुम्ही बघू शकता. तर इथे मी ॲडजस्ट करून घेतो ही लेवल. आणि ही बघा, ही तर आपली ऑलरेडी ड्रॉच होती. तर ही लेवल मी इथून उडवतो. तर आपल्याला हे बघा, आता ह्या दोन कॅन्डल बघायचे. अशा प्रकारे आपण लेवल ड्रॉ करतो. खाली ऑलरेडी ऑलरेडी ड्रॉ केलेली आहे लेवल, त्यामुळे आता मी एखादा काय करतो, वन आवरच्या टाईम फ्रेमवर शिफ्ट करतो. तर हे बघा, तुम्ही इथे बघू शकता, मार्केट स्टार्ट झालं, शार्प सेलिंग आलेली आहे आणि इथे क्लोजिंग दिली आहे. जर मार्केट फ्लॅट ओपन झाला तर आपला फर्स्ट अपसाईडचा फर्स्ट टार्गेट असेल बावीस हजार चारशे पन्नासचा आणि सेकंड टार्गेट असेल बावीस हजार पाचशे ऐंशीचा. पण बावीस हजार पाचशे ऐंशीला स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे आणि बावीस हजार चारशे पन्नासलाही स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे. आणि आजचा डेटा बघितला तर मार्केटमध्ये निगेटिव्ह डेटा आहे.
निगेटिव्ह डेटा शो करतोय. तर जर गॅप डाऊन उघडला तर अपसाईडची अपॉर्च्युनिटी भेटू शकते आणि गॅप अप उघडला तर सेल करायची अपॉर्च्युनिटी आपल्याला भेटू शकते. तर आता फर्स्ट टार्गेट काय असेल, जर ब्रेकडाऊन झाला बावीस हजार दोनशे तीसचा लेवल ब्रेकडाऊन झाली तर आपला खालचा टार्गेट असेल बावीस हजार एकशे एकोणसत्तर आणि तोही जर ब्रेक झाला तर आपल्याला खालच्या लेवल बघायला भेटतील. तर अशा प्रकारे आपण लेवल ड्रॉ करून घेतो. बँक निफ्टीमध्ये पण सेम आहे. फोर आवरच्या first time frame four hours time फ्रेमवर जायचं. आता ही बघा, इथे एक लेवल मी ॲडजस्ट करून घेतो. हे बघा, इथे ही लेवल ॲडजस्ट करून घेतली, ही लेवल मी उडवतो. तर इथे एक न्यू लेवल ड्रॉ करून घेतो जो आपला सपोर्टचं काम करणार, रेजिस्टन्स. हा झाला सपोर्ट, हा झाला रेजिस्टन्स. हा बघा, इथे शार्प ब्रेकआउट दिला होता आणि आज शार्प ब्रेकडाऊन झालेला आहे. अशा प्रकारे आपण लेवल ड्रॉ करून घेतो. होप तुम्हाला कळाले असतील लेवल. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे आपण सपोर्ट आणि रेजिस्टन्स कसे ड्रॉ करतो आणि ते कसे वर्क करतात. फिन निफ्टी पण बघू शकता, एक्झॅक्टली वर्क केलेले आहेत बघा. इथून शार्प सेलिंग आली, पहिला टार्गेट अचीव झाला, परत सेकंड टार्गेटही अचीव झालेला आहे. तर अशा प्रकारे आपण लेवल ड्रॉ करून घेतो. तर हिला इथे मी एक लेवल ड्रॉ करून घेतो जे आपली रेजिस्टन्सचं काम, सपोर्टचं काम करणार आहे. मी ह्या लेवलला मी इथे ॲडजस्ट करून घेतो. आता तुम्ही बघू शकता इथे बघा, मार्केटमध्ये बाईंग आलेली आणि या लेवलपासून शार्प सेलिंग चालवली आहे, कारण की मार्केटमध्ये सगळं आणि हे इंडायसेस बघू शकता तुम्ही सगळे निगेटिव्ह आहेत, मार्केटचा डेटा निगेटिव्ह आहे, त्यामुळे आपल्याला ट्रेंडनुसार काम करायचं आहे. तर मार्केट निगेटिव्ह आहे आणि तुम्ही कॉल साईडला बसले तर असं नाही चालणार, आपल्याला मार्केटच्या ट्रेंडनुसारच काम करायला लागणार. जसं मार्केट आहे त्या हिशोबानेच काम करायचं, मार्केटच्या कधी अपोजिट डायरेक्शनमध्ये ट्रेड करायचे नाहीत. अशा प्रकारे आपण लेवल ड्रॉ करतो. आता मी याला वन आवरच्या टाईम फ्रेमवर शिफ्ट करतो, तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या ह्या लेवल भेटलेल्या आहेत. आता हे बघा, जर इथे मार्केटमध्ये जर फ्लॅट ओपन झाला तर पहिला टार्गेट असेल एकवीस हजार सहाशेचा, सेकंड टार्गेट असेल एकवीस हजार सातशेचा, कारण की इथून शार्प सेलिंग आलेले, हा आपला स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे आणि मार्केटमध्ये डेटा निगेटिव्ह असल्यामुळे आपण अपसाईडचा विचार जास्त करू नाही शकत. अपसाईडला हे दोनच टार्गेट आले. तर जर ब्रेकडाऊन झाला तर खालच्या साईडचा पहिला टार्गेट असेल एकवीस हजार चारशेचा, सेकंड टार्गेट असेल एकवीस तीनशेचा. हे फिन निफ्टीचा आहे. आपण वन आवरच्या टाईम फ्रेमवर बघतोय. मी फिफ्टीन मिनिट्सच्या टाईम फ्रेमवर जर शिफ्ट केला तर तुम्ही बघू शकता डेटा असा दिसतोय. हे बघा, अशा प्रकारे आपण लेवल ड्रॉ करून घेतो. आता हे निफ्टीची निफ्टी फिफ्टी आहे. वन आवरच्या टाईम फ्रेमवर बघू शकता तुम्ही, फोर आवरच्या टाईम फ्रेम बघू शकता आपण. हा रे-, हा रेजिस्टन्स झाला, हा सपोर्ट झाला. आता मी काय करणार आहे, जवळचा एक रेजिस्टन्स फाइंड आउट करणार जिथून शार्प सेलिंग आली होती. तर आपण ह्याला बोलू शकतो रेजिस्टन्स. तर मी एक लेवल ड्रॉ करून घेतो इथेही. ही एक लेवल ड्रॉ आली कारण की इथून पण सेलिंग आली होती. तर आपण ह्याला फिफ्टीन मिनिट्सच्या टाईम फ्रेमवर शिफ्ट करूया. तर तुम्ही लेवल बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला लेवल आलेले आहेत. होप तुम्हाला कळालं असेल. अशा प्रकारे आपण लेवल ड्रॉ करून घेतो. आजच्या लेवल आपण उद्याच्या मार्केटसाठी ॲनालिसिस करण्यासाठी ड्रॉ करतो की उद्या मार्केटमध्ये काय होईल. हे बघा, शार्प सेलिंग आलेली आहे, इथे थोडे बाईंग आलेली, परत सेलिंग. अशा प्रकारे आपण लेवल ड्रॉ करून घेतो. फिन निफ्टीमध्ये पण, बँक निफ्टीमध्ये पण बघू शकता तुम्ही. तर सपोर्ट जवळचा रेजिस्टन्स सुटला आहे तर ही एक आहे. तर इथे एक मी ड्रॉ करून घेतो कारण की इथून शार्प सेलिंग आली होती. आता अपसाईडच्या याला टार्गेट काय असेल आपला, जर हा ब्रेकआउट झाला अठ्ठेचाळीस हजार चारशेचा तर फर्स्ट टार्गेट असेल अठ्ठेचाळीस हजार सहाशे आणि सेकंड टार्गेट असेल अठ्ठेचाळीस हजार नऊशे. पण इथून बघा हा स्ट्रॉंग रेजिस्टन्स आहे जिथून शार्प सेलिंग आली होती. डाऊन साईडचे टार्गेट असतील सत्तेचाळीस हजार आठशे आणि तोही ब्रेक झाला तर आपल्याला खालच्या साईडला अठ्ठे सेहेचाळीस हजार आठशेचा टार्गेट दिसू शकतो बँक निफ्टीमध्ये. अशा प्रकारे आपण लेवल फाइंड आउट करून घेतो. होप सो तुम्हाला कळाले असतील लेवल कसे ड्रॉ करतो. लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काही डाऊट असतील तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला विचारू शकता.